राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
खांदा कॉलनीतील रोज बाजार फेरीवाला संस्था पुरस्कृत मार्केटचा राजा सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येत दरवर्षाप्रमाणे याही वर्षी दगडूशेठ हलवाई गणेश मूर्ती स्थापनेतून खांदा कॉलनी रहिवाशांना दर्शन उपलब्ध करून दिले. उद्योजक जयम म्हात्रे व गणेश पाटील यांच्यासह गणेश भक्तांनी दर्शन घेतले. रोज बाजार व्यावसायिकांची परवड थांबवण्यासाठी व्यापारासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी महापालिका आयुक्तांनी लक्ष द्यावे, यासाठी संस्थेचे मंडळाचे अध्यक्ष माननीय जयंत भगत यांनी गणरायाला साकडे घातले आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, खांदा कॉलनी.
आता हा माझा, जसं तुम्ही बोलत पुण्याचा दगडूशेठ हलवाई आहे, तसं तो मार्केटचा गणपती आहे. तसंच मी माझ्या मार्केटचा गणपती, जसा मार्केटचा राजा या नावाने जो गोर गरिबांचा गणपती आहे, जो नवसाला पावणारा गणपती आहे, सर्व भाविक येतात, त्यांचे दर्शन घेतात, त्यांच्या मनोकामना देव पुऱ्या करतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की देव त्यांना काहीतरी पावतोय आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. आता आणि मला दरवर्षी मी दगडू ही एकच माझी मूर्ती असते, श्रीमंत दगडूशेठ हलवाई. मी दुसरी कोणती मूर्ती आणतच नाही. बरेच बरेच वर्ष झाली.
देवीची मूर्ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे, नक्की त्या संदर्भात काय?
ती देवीची मूर्ती आता जवळ सध्या संतोषी माता ती मूर्ती आहे. ती ती आमचं महिला मंडळ आहे. आज जवळजवळ 2007ला आम्ही ते मंदिराची स्थापना केली आणि तिथे सुद्धा आम्ही एक नवरात्रामध्ये दुर्गा मातेची मूर्ती देतो आणि नवरात्राच्या 9 दिवस तिथं चांगलं जागरण असतंय. शेवटच्या दिवशी आम्ही एक महाप्रसाद ठेवतो. जसं आता उद्या आमचा पूजेचा महाप्रसाद इथे ठेवतो, तिथे सुद्धा नवरात्रामध्ये महाप्रसाद आम्ही ठेवतो.
मार्केटच्या राजा ह्या अनेक व्यावसायिक या मंडळामध्ये जोडलेले आहेत. व्यावसायिकांसाठी कुठलं मागणं मागाल, काय तुम्ही भावना व्यक्त करा?
आता हा गणपती मार्केटचा राजा म्हणून आम्ही बरेच वर्षापासून प्रसिद्ध आहे. आता आमची गणरायाकडे एकच मागणी आहे. आता सिडको गेली, आता महानगरपालिका आली. सिडकोकडे बरीच आम्ही गोरगरीब लोकांसाठी, बाबा आम्हाला एक फुटपाथवर बसण्यापेक्षा आम्हाला एक पर्यायी प्लॉट द्या. सिडकोकडे आता महानगरपालिका आम्ही दिले. आज सुद्धा देवाकडे आमची तीच मागणी आहे की आमच्या रस्त्यावर बसणारे गोरगरीब लोक आहे, त्यांना एक महानगरपालिकेने कुठेतरी एक चांगल्या ठिकाणी पर्यायी जागा देऊन त्यांचं सुखी परिवार त्या माध्यमातून व्यवसाय करून त्यांचं चालावं, अशी आमची गणरायाकडे आमची प्रार्थना आहे.
या गणेशोत्सवासाठी अनेक व्यावसायिकांचे हातभार लागले असतील, काय भावना व्यक्त कराल त्यांच्याप्रती?
हो, हा गणपतीच मार्केटच्या लोकांचा आहे. सर्व लोक मनभावाने देवाला देवासाठी काय ना काय घेऊन येतात, स्वइच्छेने घेऊन येतात. तर त्यांना पावणारा गणपती हा माझा गणपती नाही, माझ्या मार्केटच्या लोकांचा गणपती आहे. त्या हिशोबाने आम्ही काम करतो. आम्ही फक्त सेवक आहोत, बाकी काय नाही.